जय जयवंत भाऊ लक्ष्मण मोटे आपल्याकडे अम, अनुदान मागणी संदर्भात म्हणजे अतिवृष्टी, सततचा पाऊस अ, व शिधापत्रिकाधारकांचे अ, विविध प्रकारचे प्रश्नासाठी उपोषणासाठी बसले होते. अ, मी आज रोजी इथे त्यांच्या समक्ष इथे उपस्थित झालो आहे. अ, अनुदान मागणीचा जो शासन स्तरावर अनुदान प्राप्त होण्याचा विषय आहे, अ, त्याचा आम्ही पाठ आपण पाठपुरावा करतच आहोत. अ, जिल्हाधिकारी कार्यालयाकडून या अनुदानाची अ, मागणी शासन स्तरावर प्रलंबित आहे. जसे अनुदान प्राप्त होईल तसे लगेच आपण वडाळा गाव आणि इतर जे गावात तालुक्यातले गाव आहेत आपले, त्यांना अनुदान आपण अ, तात्काळ अ, त्यांच्या खात्यावर टाकण्यात येणार आहे. आणि ही शिधापत्रिकाधारकांचे यांचे जे विषय आहेत त्या संदर्भात आपण चार चार जानेवारी चोवीस रोजी कॅम्पचं आयोजन केलेलं आहे. अम, या कॅम्पमध्ये गरजू लो लोकांना तात्काळ लाभ वितरित करण्यात येईल. Thank you. मग त्यामुळे जयवंत भाऊ मोटे यांना आमची आता प्रशासनाकडून विनंती आहे की त्यांनी उपोषणापासून प्र परावृत्त व्हावे, आम्हाला सहकार्य करावे. ते सहकार्य करतील अशी अपेक्षा आहे.
अ, नमस्कार. अ, मी जयवंत अ, लक्ष्मण मोटे. अ, दिनांक एकवीस चार दोन हजार तेवीसपासून नेवासा तहसील कार्यालय येथे शेतकऱ्यांच्या व अ, नागरिकांच्या राशन कार्ड संदर्भात नागरिकांच्या विविध तक्रारीसाठी या ठिकाणी आमरण उपोषणासाठी बसलो होतो. पण काल साहेब अ, मुंबईला असल्या कारणाने त्यांना काल शक्य झालं नाही. आज ते सकाळीच या ठिकाणी नऊ साडेआठ ते नऊ वाजता या ठिकाणी आले साहेब व त्यांनी आपल्याला स लेखी स्वरूपात माहिती दिली आहे का जे काही आपल्या मागण्या आहेत शेतकऱ्यांच्या अतिवृष्टीचं, त्यांनी जिल्हाधिकारी साहेबाला निवेदन मागणी केली. त्यांनी त्यांना का उर्वरित जे काही गावं आहेत त्यांना ते अ, म- मदत मिळावी.
पाठपुरावा
पंच्याहत्तर कोटीचा त्यांचा ते मोठा आकडा आहे. त्यानंतर अ, वडाळा गावामध्ये जे काही राशनधारकांचे जे काही प्रश्न आहेत त्यासाठी त्यांनी चार तारखेला कॅम्प आयोजित केलेला आहे. त्या कॅम्पच्या माध्यमातून ते सर्व जे काही वंचित लोक आहेत त्यांना तिथं त्या ठिकाणी न्याय देण्याचा त्यांनी शब्द दिला आहे. तेव्हा हे उपोषण सा- साहेब अ, आपल्याला अ, सहकार्य करण्याचे त्यांनी सांगितलं आहे. जे काही अ, मदत लागेल ती सर्व त्यांनी अ, ते करण्याचं आश्वासन दिलं आहे.
आश्वासन दिलेलं आहे.
तेव्हा अ,
आज या ठिकाणी तहसील कार्यालयासमोर जयवंत लक्ष्मण मोटे, राहणार वडाळा भैरोबा, हे उपोषणासाठी बसलेले होते. तर त्यामध्ये अं, त्यांना असं तहसीलदार साहेबामार्फत, अं, तहसील कार्यालयामार्फत असं कळवण्यात येत आहे की नेवासा तालुक्यातील दोन हजार बावीसचे जे सततच्या पावसाने नुक अं, पिकाचे नुकसान झालेल्या अनुदानाची मागणी जी आहे ती आपण जिल्हाधिकारी अहमदनगर यांच्याकडे क- करण्यात आलेली आहे. मान्य जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत शासनाकडे पाठपुरावा चालू आहे. तरी सदरचे अनुदान प्राप्त होताच अनुदान हे लाभार्थी यांच्या खात्यावर वर्ग करण्यात येईल. त्याचबरोबर वडाळा अ, भैरोबा गावातील जे शिधापत्रिका धारक आहेत त्यांचे काही जे प्रश्न आहेत ते प्रश्न मार्गी लावण्यासाठी पुढील आठवड्यामध्ये चार एक दोन हजार चोवीस रोजी कॅम्पचं आयोजन करण्यात येत आहे आणि त्या ठिकाणी स- सर्व तलाठी, मंडळाधिकारी सर्वजण उपस्थित राहून त्याच ठिकाणी ते काम मार्गी लावण्यात येणार आहे.